चटनी खत्म हो गई, निकालने में पाँच मिनट लगेंगे.
ही वडापाववाली जोपर्यंत चटणी बनवते ना तोपर्यंत आपण शैक्षणिक कर्जासाठी कोणत्या गोष्टीची काळजी घ्यायला हवी हे आपण जाणून घेऊया. तुम्हाला पब्लिक बँकमधून शैक्षणिक कर्ज घेणे फायद्याचे ठरेल, जिथे व्याजदर सुद्धा कमी असेल. मोरेटोरियम पिरियडमध्ये तुम्ही सिंपल इंटरेस्ट आणि कंपाऊंड इंटरेस्ट यातील कशाची निवड करताय यावर तुमचे बरेचसे पैसे वाचू शकतात. मोरेटोरियम पिरियडसाठी सिंपल इंटरेस्ट निवडणे फायद्याचे ठरेल. प्रोसेसिंग फीजच्या नावाखाली तुम्ही लुटले जात नाही आहात ना, हे बघा. त्यानंतर काही जण सँक्शन चार्जेस सुद्धा घेतात. लोन देतेवेळी बँक नक्की कोणकोणते चार्जेस घेते याची माहिती तुम्ही आधीच व्यवस्थित जाणून घ्या. तुमच्या कर्जात कर्जाचा इन्शुरन्स तुम्हाला न सांगता ॲड केला असेल तर ते तपासण्याची जबाबदारी सुद्धा तुमची आहे. तुम्ही जास्त काळासाठी हे कर्ज घेतल्यास तुम्हाला ते फेडण्यासाठी जास्त वेळ मिळेल आणि तुम्ही तुमच्या सोयीनुसार कमी वेळेत सुद्धा ते फेडूच शकता. त्यामुळे तुम्हीच फायद्यात राहाल. या गोष्टी फार लहान असल्या तरी यामुळेच पैसे अव्वाच्या सव्वा वाढतात आणि तुम्ही कर्जाच्या बदल्यात बँकेकडे गहाण ठेवता ते तुम्ही गमावून बसाल. आहे ना महत्त्वाची माहिती? अशीच महत्त्वाची आणखी माहिती हवी असेल मग आत्ताच mahamoney डॉट कॉमला भेट द्या.